जेव्हा घेवा हास्याचा जेव्हा घवाद हास्याचा मनोरंजनाचा नारी खेळाचा खेळा पैठणीचा होम मिनिस्टरचा होम मिनिस्टरचा असवयाला आल्या नितीन भाऊजी असवयाला आल्या नितीन भाऊजी त्यांच्या सारखा कुणीच नाही जी त्यांच्या सारखा कुणीच नाही जी आहे मनोरंजनाची ही खान जी, जी आहे ही खान जी जी होम मिनिस्टरचा होम मिनिस्टरचा हसवयाला आल्या नितीन भाऊजी हसवयाला आल्या नितीन भाऊजी त्यांचा सारख का कुणीच नाही जी त्यांच्या सारख का कुणीच नाही जी आहे मनोरंजनाची ही खानजी जी आहे ही खानजी जी होम मिनिस्टर कार्यक्रमाला जाण्याची घाई पैठणी मिळविण्यास जमल्या आई आणताई पैठणी मिळविण्यास जमल्या आई आणताई होम मिनिस्टर कार्यक्रम आनंद देई प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर करून जाई घर करून जाई खरोखर घर करून जाई लहानापासून मोठ्यापर्यंत पर्यंत सर्वांनाच खळखळून हसवणारा धमाल विनोदी कार्यक्रम म्हणजेच नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रम चला की तीन तास मनोरंजनाचा तुफान अनुभवायचा असेल तर एक वेळ अवश्य या अवश्य चला नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर पहा माहित आहे महाराष्ट्र होम मिनिस्टरला जी